राज्यसेवा आयोगाच्या वतीनं दोन हजार तेवीसमध्ये घेण्यात आलेल्या महसूल सहाय्यक परीक्षेत प्रतीक शिंदे यांनी यश संपादन केले असून त्यांची नियुक्ती वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयामध्ये झाली आहे. प्रतीक शिंदे यांच्या आई सरला या अंगणवाडी सेविका असून त्यांनी अतिशय कष्टपूर्वक आपल्या मुलाचं शिक्षण पूर्ण केलंय. त्यामुळे प्रतीक यांच्यासह सरलाताईंवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या निवडीमुळे सर्व स्तरातून प्रतीक शिंदे यांचं कौतुक होत आहे. एम पी एस सीकडून नुकत्याच महसूल सहाय्यक पदाच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. प्रतीक शिंदे यांनी एकशे तेराव्या रँकने ही परीक्षा उत्तीर्ण केली. प्रतीक शिंदे यांच्या वडिलांचे अकाली निधन झाले. त्यानंतर आई सरला शिंदे यांनी मुलांचं शिक्षण पूर्ण केलं. घरची परिस्थिती बेताची होती, त्याला भाऊ विशाल शिंदे यानंही साथ दिली. प्रतीक शिंदे यांनीही छोटी मोठी कामे करत बारावीपर्यंतचं शिक्षण नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील ग्रामीण भागातील शाळेमध्ये पूर्ण केलं. पुढे पुण्यातील एच व्ही देसाई अभ्यासिकेमध्ये स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केलाय. चार वर्षाचे अथक परिश्रम आणि सातत्य यामुळे त्यांना महसूल सहाय्यक पदाला गवसणी घालता आली. त्यामुळे आपल्या गावाचा नावलौकिक उंचावल्याचा आनंद वाटत असल्याचं शिंदे यांनी सांगितलंय. कोणताही क्लास न लावता स्वअभ्यासानं हे यश मिळवलंय. त्यांनी आपल्या यशाचं श्रेय आई आणि शिक्षकांकडून मिळालेल्या प्रेरणेला दिलंय. प्रतीक शिंदे यांचं शिक्षण एम ए राज्यशास्त्र विषयात झालं असून ते सध्या कायद्याचाही अभ्यास करत आहेत. त्यांना वाचन आणि वक्तृत्वाची आवड आहे. शासकीय नोकरीच्या माध्यमातून लोकसेवेचा आदर्श उभारण्याचा त्यांचा संकल्प आहे. श्री माताजी निर्मला देवी यांच्या सहज योग ध्यानाच्या माध्यमातून आपल्याला अभ्यासासाठी प्रेरणा मिळाली आणि एकाग्रता साध्य करता आली असं त्यांनी नमूद केलं आहे.